बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वरती किरीट सोमय्या यांनी जो आरोप केला होता मनी लॉन्ड्रिंगचा, त्यामुळे आपले आरोप वॉशिंग मशीनमध्ये घालण्यासाठी, भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये घालण्यासाठी आपण जो प्रवेश केला वडिलांनी, ते अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांचे दा बुमरे झिजवले आणि त्यानंतर अमित शहा आणि यांनी प्रवेश न देता मुंबईच्या प्रदेश कार्यालयात तुमचा प्रवेश झाला वडिलांचा. वडील भारतीय जनता पक्षामध्ये असताना आपण काँग्रेस पक्षाचं काम करत होता आणि वडील का भाजपमध्ये असताना काँग्रेसमध्ये काम करत असताना आपल्या प्रवेशासाठी स्वतःचे वडील भाजपचे म्हणून कणकवली एस टी स्टँडवर देवेंद्र फडणवीसची असलेली यात्रा, यात्रेमध्ये प्रवेश करण्याकरता, यात्रेतून देवेंद्र फडणवीसच्या प्रवेशाकरता दोन तास स्टँडवर वाट बघत होते, ते आम्ही सर्वांनी बघितलं, लोकांनी बघितलं, पत्रकारांनी बघितलं. त्यामुळे तुमचा शेवटी प्रवेश तुमच्याच कार्यालयात माजी आमदाराच्या हस्ते झाला, ही तुमची लायकी. त्यामुळे नितेश राणेंनी माझ्या कुंडल्या काढण्यापेक्षा नितेश राणे अजून जर गप्प बसले नाही तर नितेश राणेच्या ह्यापेक्षाही कुंडल्या काढेल. माझ्याकडे भरपूर कुंडल्या साठलेल्या आहेत आणि राणे कुटुंबाच्या तर भरपूर भरपूर आहेत. त्यामुळे माझ्या कुंडल्या आणि माझ्या काढण्याच्या भानगडीत पडू नये. मी तुम्हाला पूर्ण उघडा करून टाकेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.